काय झालं काकू?
काय बोलू आता?
का रडताय?
काय रडताय?
हं.
किडनी सूज येते, भ्या वाटतंय.
हं. तुमचे कोण आहेत?
लेक आहे माझा.
होय.
हा.
हं, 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 हं. बोलला का तुम्ही काय त्यांच्याशी?
नाही बोलली अजून.
होय.
हा.
आणि तुम्हाला काळजी वाटायला लागली.
काळजी वाटते हो.
काय केलं पाहिजे सरकारने?
काय केलं पाहिजे सरकारनं? निर्णय घेतला पाहिजे, दर दिला पाहिजे.
हं, हं. सगळे आलात तुम्ही घरचे?
सगळे आलोय आम्ही, कुटुंब आले सगळं.
हं. हं.
या जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि हे आम्ही काल प्रशासनाला सांगितलेलं आहे. याला सर्वस्वी इथलं बेजबाबदार प्रशासन जबाबदार असेल.
उसाला पहिली उचल पस्तीसशे रुपये. उसाला पहिली उचल पस्तीसशे रुपये. अरे कोण म्हणतंय ते करायचं काय? आमच्या उसाचे पस्तीस रुपये उचल न देणाऱ्या साखर कारखानदाराचं करायचं काय?
हा, झाली की मग तुम्ही तुमच्या पुढे दोन ह्याचं पण पाहिजे. मी ते.
आपल्याला जायचं सगळ्या गाड्या.
थांबा.